पाटील साहेब, अ, सुधाकर श्रृंगारे हे बी जे पीचे उमेदवार आहेत. अ, कालच त्यांनी शक्ती प्रदर्शन करून, बऱ्यापैकी शक्ती प्रदर्शन करून अ, फॉर्म पण भरलेला आहे. पण अ, जनतेच्या अ, म, याच्यातून काही नाराजीचा सूर निघत आहे की साहेबांनी काही काम केले नाही, पाच वर्ष त्यांनी काहीच काम केलं नाही, दोन वर्ष तीन वर्ष ते लोक आलेच नाहीत आमच्याकडं. मग ह्यासाठी आपण काय म्हणजे काय उत्तर असेल असं?
साहेब, काल आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्लस महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधाकरजी श्रृंगारे साहेबांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यासाठी आपण बऱ्याच प्रमाणात लोक आले होते म्हणतात, हेही आम्ही मान्य करू. साहेब, त्या ठिकाणी कमीत कमी लाखोंशी पब्लिक त्या ठिकाणी उपस्थित होती साहेब, फॉर्म भरण्याच्या म्हणजे पूर्वतयारीला. त्या ठिकाणी आम्ही गांधी चौकामध्ये गांधी चौकातून गोलाईच्या देवीचं दर्शन घेऊन आम्ही गांधी चौक मार्गे या ठिकाणी टाउन हॉलमध्ये कार्यक्रम अतिशय सुंदर त्या ठिकाणी साजरा केला होता आणि त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन आपल्या प्रदेशाचे लाडके अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि रमेश आप्पा कराड, अभिमन्यूजी पवार, या ठिकाणचे आपले लातूरचे कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे साहेब आणि खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेब या पाच जणांनी जाऊन त्या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे दाखल केलेला आहे. मला ह्या ठिकाणी साहेब सतत सांगायचं आहे आणि प्रत्येक वेळा मी हीच सांगत असतोय. आपण एक प्रश्न विचारला, मला चांगलं वाटलं साहेब ही की विरोधक सातत्याने त्यांच्यावरती टीका करत आहेत की खासदार सुधाकर श्रृंगारेंनी काय केलं. साहेब, खासदार सुधाकर श्रृंगारेंनी काय नाही केलं हे तुम्ही त्या विरोधकांनाच विचारलेलं बरं राहील असं मला या ठिकाणी वाटतंय. साहेब, लातूरच्या जनतेसाठी जे जे काही हवं ते लातूरला हवं. एक आपल्या विलासराव देशमुख सतत म्हणायचे साहेब, जे नवं ते लातूरला हवं, ती भूमिका घेऊन चालणारे आमचे खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेब हे देशातले पहिले खासदार असतील साहेब, या ठिकाणी मला अभिमानानं सांगावंसं वाटतंय.
पण अ, काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांची क्रेज नागरिकांमध्ये वाढत आहे.
हे बघा साहेब, क्रेज वाढते का न वाढते ही मतदार ठरवणार असतंय. आपण चार लोकांनी बोलल्यानंतर क्रेज कोणाची वाढते किंवा कोणाची कमी होते हे आपण ठरवण्यापेक्षा त्यांनी नागरिकामध्ये जावं आणि विकासाचा मुद्दा घेऊन राजकारण लढावं, ही आमची त्यांना ओपन चॅलेंज आहे साहेब. या ठिकाणी कुठंतरी लातूरचे शहराचे आमदार अमित देशमुखला सोबत घ्यायचं, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुखला सोबत घ्यायचं आणि देशमुखशाहीच्या थाटावरती तुम्ही राजकारण लढायचं. मला या ठिकाणी साहेब सांगायचंय, या देशाचे केंद्रीय मंत्री होते आणि या ठिकाणच्या राज्याचे आपल्या राज्यामध्ये सुद्धा काही राज्यामध्ये त्यांनी या ठिकाणी पदं भोगलेले आहेत आपले शिवराज पाटील चाकूरकर साहेब. साहेब, त्यांना कुठल्याही प्रकारे या ठिकाणी खासदार पदाला उभा टाकलेत आपले काळगे साहेब, त्यांनी किंवा या देशमुखशाहीने त्यांना कुठल्याही विचारात न घेतल्यामुळे आज त्यांच्या सुनबाई सुद्धा चाकूरकर ताई आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये साहेब प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांचाही आम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे साहेब.
अ, सुधाकर श्रृंगारे यांनी काल भाषणामध्ये असंही म्हणलेलं आहे, म- आमदार असताना सुद्धा त्यांना माजी आमदार केलेले आहे, याबद्दल आपलं काय म्हणणं?
साहेब कसं आहे तुम्हाला एक सांगतो, हे ही गोष्ट विरोधकांनी हास्यास्पद घेतलेली आहे, पण विरोधकांना मला सांगायचं आहे की आमचा उमेदवार अतिशय मोकळ्या प्रमा मोकळा वागणारा उमेदवार आहे, त्याच्या पोटामध्ये कुठल्याच प्रकारचा मळ नसतो. आणि जे आता समजा एखाद्यानं विचारलं की मा म्हणजे काय, त्यांना ते माझी म्हणण्यापेक्षा ते माननीय आमदार म्हणण्याच्या ऐवजी त्यांनी माझे म्हणले, त्याच्यामध्ये काय साहेब त्यांनी बोलले म्हणजे काही आमचे आमदार काही माजी झालेले नाहीत. आमचे आमदार ही शेवटी आजीच आहेत आणि इथून पुढे सुद्धा ह्या देशमुखांना हरवून परत एकदा आजीच आमदार होणार आहेत साहेब. मला या ठिकाणी सांगायचं आहे, खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांचा विजय हा निश्चित असल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे साहेब. त्यांना काय बोलावं, ह्यांचे काही भामटे तरी आता विरो म्हणजे असा आरोप करत सुटलेत की खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांचं तोंड बघा, त्यांचं काम बघा. अहो मला एक सांगा, कुणाच्या तोंडावरून आपल्याला काय त्याच्याशी काही लेणं देणं नाही. जो माणूस विकास करतो त्याच्या पाठीमागे जनता ठामपणे उभा असते. मला या ठिकाणी साहेब सांगायला आनंद वाटतो, लातूर जिल्ह्यामध्ये आमचे लातूरचे माजी पालकमंत्री आणि निलंग्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर साहेब, या ठिकाणी आमचे विधान परिषदेचे आमदार रमेश आप्पा कराड, या ठिकाणी औशाचे आमदार अभिमन्यूजी पवार, आमचे जिल्हा अध्यक्ष दिलीप मालक देशमुख, या ठिकाणचे लातूर शहराचे आमदार देवीदासजी आमदार म्हणण्यापेक्षा आपलं शहर जिल्ह्याचे अध्यक्ष देवीदासरावजी काळे साहेब आणि विधान लातूर विधानसभेचे प्रमुख गुरुनाथजी मगे साहेब यांना घेऊन आमचे खासदार अतिशय जीवाचं रान करून प्रचारामध्ये मग्न आहेत. प्रत्येक गावागावात जाऊन त्यांनी भेटी घेत आहेत आणि केलेल्या विकासाची माहिती जनतेपर्यंत पोहोचवत आहेत. म्हणून साहेब आम्ही आज त्यांच्या विकासाच्या जोरावर आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो, कमीत कमी आमचे खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेब हे चार लाखाहून अधिक मताने विजयी होणार, हा मी आपल्याला ठासून या ठिकाणी विश्वास देतो.
अ, आपण असं म्हणतात की प्रचारामध्ये सर्व प्रणाली, सर्व म, तुमचे वॉरियर ग्रुप हे सगळे सामील आहेत, पण असं काही दिसत आहे, असं काही चित्र दिसत आहे की बरेच कार्यकर्ते, बरेच नेते तुमचे ब- प्रचारामध्ये सक्रिय दिसत नाही, यामागलचं कारण काय?
साहेब आम्ही फक्त खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांचा अर्ज दाखल करण्याची वाट पाहत होतो. साहेब आमची रणनीती तर पूर्वीच ठरलेली आहे आणि कोण कोणतं काम करायचं, आमच्या बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि वॉरियर सहित आमच्या पूर्ण नेमणुका या ठिकाणी लातूर जिल्ह्याच्या पूर्ण झालेल्या असून हा हा आमचा प्रत्येक कार्यकर्ता बूथ प्रमुख असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, तुम्ही म्हणतात की काही आजी माजी जुने कार्यकर्ते काही या ठिकाणी नाराज देतात. साहेब मला आपणाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे, आमचा कुठलाही कार्यकर्ता या इथून पुढे नाराज राहणार नाही. आणि आदरणीय संभाजी भैयांनी जी बैठक घ्या बैठकांचा सपाटा लावलाय. त्यामध्ये भैयांनी प- परत एकदा विनंती केली सर्व कार्यकर्त्यांना की सर्व मतभेद बाजूला सारून, ज्याचा काही कुणाचा मतभेद असेल तो इलेक्शन पुरता बाजूला ठेवा आणि आपण आपल्या पद्धतीने जोरदार सुधाकररावजी शृंगारे साहेबांना निवडून आणण्यासाठी कामाला लागा. साहेब, मी आपणाला ग्वाही देतो, येणाऱ्या पंचवीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत आमचा कुठलाही कार्यकर्ता घरी बसलेला तुम्हाला दिसणार नाही. अतिशय जोमानं आणि त्याच ताकदीनं, त्याच जिद्दीनं काम करून खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेबांना रेकॉर्ड ब्रेक मताने विजयी केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, एवढा मी आपणाला विश्वास देतो साहेब.